महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजच्या या निर्धार मेळाव्याकरता जमलेले आमचे शिव सर्व शिवसैनिक, शिवसैनिकांवरती प्रेम करणारी सर्व मंडळी आणि आजच्या या मेळाव्याकरता ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होत आहे, महाराष्ट्राच्या सर्वाधिक वेगवान प्रगती झालेल्या काळाचे मुख्यमंत्री राहिलेले आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपनेते विजयजी नाहटा, विजयजी चौगुले, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि हा मेळावा यशस्वी करण्याकरता मला खूप मोलाची साथ देणारे आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर, द्वारकानाथजी भोईर, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सरोजताई पाटील, शीतलताई कचरे, सर्व नगरसेवक, मी सगळ्यांचीच नावं घेणार नाही, आता पन्नास जण झालेली आहेत, सर्व विभाग प्रमुख, सर्व शहर प्रमुख आणि आमच्या पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो, भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात्र गोत्र अन धर्म आमचा, शिवसेना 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 अशी ही आपली शिवसेना हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी सज्ज असलेल्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली ही शिवसेना मध्यंतरीच्या काळामध्ये काँग्रेसच्या नादाला लागून हिंदुत्व विसरलेल्या शिवसेनेला दोन हजार बावीस मध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव करून पुन्हा एकदा शिवसेना हिंदुत्वाच्या मार्गावर नेलेली आहे, असे आमचे एकनाथ शिंदे साहेब. संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य पदाधिकारी, असंख्य पक्षांचे पदाधिकारी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि उबाठा, पूर्ण रीघ आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी लागलेली आहे. सर्वजण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करू पाहतायत. याच्या मागचं कारण याच्या मागचं कारण एकमेव ते म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेब. रात्रंदिवस काम करणारा हा आपला नेता, गरिबांचं दुःख निवारण करणारा आपला नेता. तो कोण? तो जनतेचा नेता. तो कोण? तो जनतेचा नेता. तो बोलत नाही, तो करतो. तो बोलत नाही, तो करतो. सत्तेच्या खुर्च्या मोजत नाही, जनतेचा दरवाजा शोधतो. तो कोण? तो जनतेचा नेता. ना दरबारी चाले, हे दरबारी राजकारण कधी करत नाहीत. ना दरबारी चाले ना गुप्त कटकारस्थान, ना दरबारी चाले ना गुप्त कटकारस्थान. तो फक्त कामात विश्वास ठेवतो, तो फक्त कामात विश्वास ठेवतो आणि तेच त्याचं राजकारण. विरोधक बोलतात, विरोधक बोलतात, हो ते बोलू द्या, कारण ज्या दिवशी शिंदे साहेब रस्त्यावर उतरतात, ज्या दिवशी शिंदे साहेब रस्त्यावर उतरतात त्या दिवशी अनेकांची बोलण्याची बॅटरीच उतरते. त्या दिवशी अनेकांची बोलण्याची बॅटरीच उतरते. तो मी म्हणतच नाही, तो मी म्हणत नाही, तो म्हणतो आपण. तो मी म्हणत नाही, तो म्हणतो आपण. तो सत्ता म्हणत नाही, तो म्हणतो सेवा. तो सत्ता म्हणत नाही, तो म्हणतो सेवा. रात्री दोन वाजता फोन केला तरी पुन्हा एकदा तो हो म्हणतो. रात्री दोन वाजता फोन केला तरी पुन्हा एकदा तो हो म्हणतो. कारण नेता नाही तो, कारण नेता नाही तो, तो आहे माणूस. कारण नेता नाही तो, तो आहे माणूस. तो आहे आपलाच एकनाथ शिंदे, तो आहे आपलाच एकनाथ शिंदे. असे आपले एकनाथ शिंदे साहेब या नवी मुंबईच्या विकासासाठी सातत्याने झटत आहेत. अनेक प्रश्न नवी मुंबईचे या ठिकाणी प्रलंबित आहेत साहेब. आपण म्हणत होतो नवी मुंबई नवी मुंबई ही सोन्यासारखी नवी मुंबई आहे, परंतु साहेब गेले दहा महिने अकरा महिने मी जेव्हा काम पाहतोय तेव्हा या नवी मुंबई मध्ये सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ही नवी मुंबई हिचा विकास झाला तो आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनींवरती. त्या जमिनी सिडको एम I D सीने ताब्यात घेतल्या, परंतु आमच्या भूमिपुत्रांचा जो न्याय हक्क होता तो अद्यापपर्यंत त्या न्याय हक्क ज्या दिलेल्या शब्दाप्रमाणे अजूनही तो मिळालेला नाहीये. आणि साहेब आपण तो प्रश्न आता हातात घेतलेला आहे, उद्या त्यासाठी तुम्ही बैठक लावलेली आहे. ही माझी नवी मुंबई, गरीब घरातील आमचे माथाडी कामगार असतील, मध्यमवर्गीय रहिवासी असतील, हे या ठिकाणी राहायला आले, त्यांना एल I जी मध्ये छोटीशी असा एक चौथरा दिला, त्याच्यावरती त्यांनी घरं बांधली, घरातल्या लोकांची संख्या वाढली, त्यांनी डबल केलं आणि आता जुन्या मोडकळीस आलेल्या त्या जागा आहेत आणि त्यांना आता त्या ठिकाणी इमारत बांधायचे, परंतु त्यावेळी जशा जागा मिळाल्या तशा पद्धतीने बांधकाम झालं. आता सिडको असेल, महानगरपालिका साहेब नोटीस देत आहेत त्यांना, त्यांचा सुद्धा प्रश्न या नवी मुंबईचा मोठा प्रश्न म्हणून उभा राहिलेला आहे आणि त्या संदर्भात सुद्धा साहेब आपण उद्या बैठक लावलेली आहे. ही नवी मुंबई विकसित झाली, सिडकोनी त्यावेळी जागा दिल्या, गरीब माथाडी कामगार असतील, मध्यमवर्गीय अल्प गटातील लोक या ठिकाणी राहायला आली, मोठ्या मोठ्या सोसायट्या उभ्या राहिल्या आणि महानगरपालिका म्हणून त्यांना जी आपण सेवा द्यायला पाहिजे ते कंडोनियम म्हणजे काहीतरी हा विषय आहे आणि त्या कंडोनियमच्या अंतर्गत त्या ठिकाणी आज महानगरपालिका कुठलंही काम करत नाहीये. गरीब घरातील मंडळी आहेत, मोठी मोठी ड्रेनेजची कामं करायची आहेत, पाईपलाईनची कामं करायची आहेत, रस्त्यांची कामं करायची आहेत. गरीब घरातील लोक कुठून ही कामं करणार? कोणीतरी शासन पूर्वी फार आणि शिंदे साहेब आपण ती कामं करायला सुरुवात केली होती. साहेब आमची मागणी आहे या नागरिकांच्या मार्फत, आम्ही गरीब मंडळी आहेत, आपण नगरविकास खात्याचे मंत्री आहात आणि आपण हा विषय, हे सर्व विषय आपल्याला सोडवायचे आहेत. आणि आपण एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे, साहेबांचे जेव्हा विषय हे कानावर पडले, साहेबांनी उद्या उद्या दुपारी या विषयांवरती सिडको आणि सगळ्यांची बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे आणि तो विषय त्यांनी हातात घेतलेला आहे. असे आपले एकनाथ शिंदे साहेब, साहेब तुम्ही खासदारकी देताना माझ्यावर ही जबाबदारी दिली की मला खासदारकीचं तर काम पाहिजेच, पण संघटना म्हणून या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनाची घडी जोरदारपणे तुला मान करायचे. साहेब, प्रामाणिकपणे ही शिवसेनेची घडी बसवण्याचा प्रयत्न करतोय आणि यामध्ये मला साथ देणारे सर्व माझे पदाधिकारी, माझे शिवसैनिक यांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि कोणी काही बोलू द्या, न दरबार की चाले न साजिशों का सहारा, एकनाथ शिंदे चला काम से, बना जन जन का सितारा, बना जन जन का सितारा. धन्यवाद.